नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल सक्सेसफुल फ्युचर बिगिन्समध्ये. मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा घेऊन आलो आहो 25 मे म्हणजे आजच्या दिवसाचे दिनविशेष. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. 25 मे 1886मध्ये भारताचे स्वतंत्रता सेनानी आणि एक प्रसिद्ध वकील आणि आझाद हिंद सेनेचे संस्थापक रासबिहारी बोस यांचा जन्म झाला. रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना जपान देशातील टोकियो या शहरात केली आणि याचे पुढे चालून नेतृत्व नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी केले. पुढला दिनविशेष आहे 25 मे 1963मध्ये आफ्रिकन देशांना एकत्रित करण्यासाठी 32 देशांमिळून आफ्रिकन संघटनेचे गठन करण्यात आले. पुढला दिनविशेष आहे 25 मे 1985मध्ये बांगलादेश येथे एक मोठा तुफान आला आणि त्यामध्ये 10,000पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झाला. पुढचा दिनविशेष आहे 25 मे 1998मध्ये लक्ष्मीकांत शांतीलाल कुदलकर यांचा मृत्यू झाला. हे हिंदी सिनेमाचे एक प्रसिद्ध संगीतकार होते आणि यांचा जन्म 3 नोव्हेंबर 1937मध्ये झाला आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी यांचा जन्म झाला, त्यामुळे त्यांचं नाव लक्ष्मीकांत असं ठेवण्यात आलं. लक्ष्मीकांत यांच्या जोडीला प्यारेलाल नावाचे संगीतकार होते, त्यामुळं प्यारेलाल रामप्रसाद शर्मा आणि लक्ष्मीकांत यांची जोडी लय प्रसिद्ध होती मित्रांनो, खूप प्रसिद्ध जोडी होती यांची हिंदी सिनेमामध्ये. पुढचा दिनविशेष आहे 25 मे 2005मध्ये हिंदी सिनेमाचे प्रसिद्ध अभिनेता आणि एक राजनीतिज्ञ सुनील दत्त यांचे मृत्यू झाले. हे संजय दत्त यांचे वडील होते. चला बघूया पुढचा दिनविशेष आणि शेवटचा दिनविशेष. 25 मे 2008 रोजी अमेरिकन स्पेस एजन्सी नासाने मंगल ग्रहाकरता एक रोबोट पाठवला होता. तो आजच्या दिवशी 25 मे 2008 रोजी मंगल ग्रहावर यशस्वीरित्या उतरला. याचबरोबर आजचा दिनविशेष संपला मित्रांनो. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.